मी हाव एक नंबर शेवटपर्यंत. ही कोण आहे?
बबलू ताई.
रस प्यायला ये म्हणली माय. ए पंचायत ग्राम
ग्रामपंचायत.
माणिक कुठं आहे?
मध्ये काय आलाय? चालू आहे त्याचं.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलो.
असंच मागे जा उगा, असंच मागे जा, सरक असं.
छान प्रकारे तबला वाजवली आणि असंच वाजवत राहावं. आणि काही शंभर रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे, स्वीकारायचं आहे.
तसंच मागे जा
चला मग.
मूर्तीच राया तुमची घाई, नका लावू थोडं बांधायला. येऊ कशी तशी मी नांदायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला. सरवरसाचा आहे दिवाळी, आज राहू जाऊ उद्या सकाळी. सणवर्षाचा आहे दिवाळी, आज राहू जाऊ उद्या सकाळी. जेवण करते पुरणाची पोळी, जेवण करते पुरणाची पोळी, ढाकण्या घातला रांधायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी.
तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला. बाबा गेले हो परगावा, निरोप त्यांचा घ्यायला हवा. बाबा गेले हो परगावा, निरोप त्यांचा घ्यायला हवा. नाही विचारलं थोरल्या भावा, नाही विचारलं थोरल्या भावा, आय गेले पाणी शेंदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी.
विनोद.
टाकी नाही तुला. या मग घे.
आधी नियोजन करा सगळ्यांना, का बोलायचंय का नाही.
हे
थांबा,
त्याच्यातलं जवळ वाटतं.
होईना, होईना.
माय बघा आता रंग सावकार आहे. अय, आता बघा, या या पुढे या. सावकार, होय, सावकार इकडे बघा.
आपल्या गावामध्ये आपल्या गावामध्ये महाकुंभला काही लोकांना जाणं झाले नाही, त्यांच्यासाठी का कुंभमेळ्यातून आपल्याला गावात दर्शन देण्यासाठी महाराज आलेले आहेत.
सर्व जमलेल्या मंडळींना विनंती आहे, सर्व जमलेल्या मंडळीला विनंती आहे, प्रयागराजला ज्याला जाणं झालं नाही कामामुळं, पैशामुळं, अडचणीमुळं, तर हे आम्ही सगळे साधू परतीला निघालो. ते पाठीवर विनोद बिरादार, गणेश सरपंच भेटले. त्यांनी म्हणले चला की गावात आम्ही धाब्यावर दोन तीन हजार घालला लाव, तुम्हाला का दक्षिणा भरपूर मिळते, तुम्हाला काहीच कमी नाही, पैशाचं काय आहे. म्हणून आम्ही तिथून इकडं फिरलो. पुन्हा इथं आल्यावर.